नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कापूस हे आपल्या राज्याचं महत्त्वाचं नगदी पीक आहे, परंतु सध्या राज्यात अतिवृष्टी झाल्यानं अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत कपाशीवर बोंडसड होतो. ढगाळ वातावरण आणि सतत पडणारा पाऊस त्यामुळे झाडाच्या खालच्या बाजूस लागलेली बोंड सडतात, तर जास्त आर्द्रतेमुळे बोंड उघडण्यास उशीर होतो आणि अर्थातच उत्पादनातही घट होते. त्यामुळे पाण्याचा निचरा झाल्यावर कपाशीच्या बोंडसडीचं म्हणजेच बॉल रॉटचं नियंत्रण कसं करावं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. कपाशीवरील बोंडसड होण्यामागे रोगकारक बुरशी आणि जीवाणू हे प्रमुख कारण आहे, ज्यामुळे बोंड सडतात. तसंच जास्त आर्द्रता, पाऊस, ढगाळ हवामान आणि रसशोषक किडींचा प्रादुर्भाव यामुळे रोगांचा फैलाव वाढतो आणि बोंड सडण्याची समस्या निर्माण होते. आता पाहूयात बोंडसडीची लक्षणं काय आहेत ते. या रोगाची सुरुवात प्रामुख्याने झाडाच्या खालच्या भागातील बोंडापासून होते. बोंड उघडण्यास उशीर होतो आणि त्यांना बोंडाच्या पाकळ्या त्याला चिटकून राहतात. अशा बोंडावर सुरुवातीला तपकिरी काळसर डाग दिसतात. पुढे हळूहळू संपूर्ण बोंड कुजतं आणि आतला तंतू निकृष्ट होतो. त्यामुळे तंतू काळसर, ठिसूळ आणि दर्जाहीन होतात. रोगाचा प्रादुर्भाव जास्त झाल्यास पिकाचं मोठं नुकसान होऊन उत्पादनात लक्षणीय घट दिसून येते. आता पाहूयात बोंडसडीच्या प्रतिबंधासाठी काय करावं ते. लागवड करतानाच रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या वाणांची लागवड करावी. रोगमुक्त आणि उच्च प्रतीच्या बियाणांचा वापर करावा. कापसाच्या पिकाआधी मका, ऊस यांसारखी जास्त अन्नद्रव्य शोषून घेणारी पिकं घेऊ नका. तसंच पीक फेरपालटात जमिनीची सुपीकता वाढवावी. आता पाहूयात बोंडसडी व्यवस्थापन कसं करावं ते. रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी वेळीच उपाययोजना कराव्यात. बोंडांना चिटकून राहिलेल्या सुकलेल्या पाकळ्या सावकाश काढून टाकाव्यात. झाडांची कायिक वाढ रोखण्यासाठी नत्रयुक्त खतांचा अतिवापर टाळावा. सतत पाऊस किंवा अतिवृष्टी झालेल्या या भागात रासायनिक नियंत्रण फायद्याचं ठरतं. त्यामुळे आंतरिक बोंड सड नियंत्रणासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के पाण्यात विरघळणारी भुकटी दोन पूर्णांक पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तर बाह्य बोंड सड रोखण्यासाठी कार्बेंडाझिम पन्नास टक्के डब्ल्यू पी शून्य पूर्णांक चार ग्रॅम किंवा प्रोपिकोन्झोल पंचवीस टक्के एस टी एक मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अशा शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.